मढ तळेरान रस्त्यावरती खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हा प्रश्न प्रवाशांना निर्माण होत आहे. जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका झाला, त्यानंतर बहुतांशी रस्ते तयार करण्यात आले, परंतु निकृष्ट दर्जाची कामं नाही. ग्रामीण भागामध्ये रस्त्यांची अवस्था ही अत्यंत खराब झालेली आहे. या भागात पावसाचे प्रमाण जास्त असल्याने निकृष्ट दर्जाचे डांबर किंवा काम यामुळे रस्त्यांची लवकरच खराब होते. माळशेज घाट आलेले पर्यटक नाणेघाट या ठिकाणी जाण्यासाठी याच रस्त्याचा वापर केला जातो. तसेच पश्चिम पट्ट्यातील बऱ्याचशा गावांचा संपर्क याच रस्त्याने येतो, परंतु या रस्त्यांना पडलेल्या खड्ड्यांमुळे पर्यटकांची नाराजी होत आहे. लवकरात लवकर या रस्त्याचे खड्डे बुजवण्यात यावे अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, आज चोवीस तास, मढ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.